आषाढ महिन्यामध्ये आपल्या इकडे भरपूर प्रमाणामध्ये तळणीचे पदार्थ बनवले जातात. तर इथे मी दोन वेगवेगळ्या प्रकारे रताळ्याचे घाऱ्या किंवा घारगे बनवलेले आहेत. काही ठिकाणी घाऱ्या म्हणतात, काही ठिकाणी घारगे म्हणतात. इथे बघू शकता अगदी छान असे हे घारगे दिसत आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार, Jaya Indian Recipe चॅनलमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. इथे बघू शकता बरोबर 0.75 किलो इथे मी रताळे घेतलेले आहेत. रताळे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि इथे मी चाळणीमध्ये ठेवलेले आहेत. आता हे रताळे मी उकडून घेणार आहे. पाण्यामध्ये शिजवायचे नाहीत, जर पाण्यामध्ये शिजवले तर त्याच्यातलं जीवनसत्व पाण्यामध्ये निघून जाऊ शकतं. त्याच्यामुळे अशा पद्धतीने आपण हे रताळे चांगले उकडून घ्यायचे आहेत. इथे मी गॅसवरती पाणी चांगलं खळखळ उकळून घेतलेलं आहे. त्याच्यावरती ही रताळे ठेवलेली चाळण ठेवून त्याच्यावरून अशा पद्धतीने पातेलं झाकलेलं आहे. तर बघू शकता हे पातेलं व्यवस्थित पॅकमध्ये अगदी छान झाकून घ्यायचं आहे, म्हणजे रताळे चांगले वाफलले जातात. आता 15 मिनिटे इथे मी फुल गॅसवरती हे रताळे चांगले वाफवून घेतलेले आहेत. इथे बघू शकता रताळ्याचा कलर आहे तो जरा पिवळसर दिसत आहे आणि याच्यामध्ये मी चाकू घालून बघत आहे तर सर्व रताळे चांगले 15 मिनिटांमध्ये उकडलेले आहेत. आता हे बाजूला काढून आता हे हलकेसे आपल्याला कोमट होऊ द्यायचे आहेत. असंच गरम गरम साल काढून घ्यायची नाही, नाहीतर हाताला पोळू शकतं. तर एक 5 मिनिटानंतर हे रताळे हलकेसे कोमट झालेले आहेत आणि कोमट झाल्यानंतर मी रताळ्याची साल काढत आहे. बघू शकता अगदी सहज साल निघत आहे. पूर्ण थंडही होऊ द्यायचं नाही, अगदी असे कोमट असताना आपण हे काढून घ्यायचे आहेत. कोमट असताना जास्त आपल्याला हाताला भाजत नाही. सर्व रताळ्याची साल काढून घेतल्यानंतर एका मोठ्या परातीमध्ये मी हे रताळे घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने किसणीने किसून घेत आहे. रताळे आपण मॅश पण करू शकतो, पण असे किसणीने किसून घेतले म्हणजे ज्यावेळेस आपण घारगे बनवण्यासाठी कणिक मळत असतो ना त्यावेळेस व्यवस्थित कणिक मळली जाते. आपण जर मॅश केले तर पूर्ण असे बारीक होत नाहीत, त्याच्यामध्ये तुकडे राहू शकतात आणि कणिक मळताना ते तसे दिसू शकतात. त्याच्यामुळे रताळे शक्यतो अशा पद्धतीने किसणीने किसून घ्यायचे आहेत. सर्व रताळे मी किसून घेतलेले आहेत. बघू शकता अगदी छान असे हे रताळे दिसत आहेत. आता हे रताळे किसून झाल्यानंतर आपल्याला याच्यामध्ये गूळ घालायचा आहे. गूळ घालण्या अगोदर इथे आपण अशा पद्धतीने हे किसून घेतलेले रताळे वाटीने मोजून घ्यायचे आहेत, म्हणजे आपण आपल्याला जो गूळ घालणार आहे त्याचा अंदाज येतो. तर बरोबर जे किसलेले रताळे आहे ना ते बरोबर 2 वाटी भरलेले आहे आणि हलक्या हाताने दाबायचं आहे, जास्तही दाबायचं नाही.
तर बरोबर 2 वाटी हे किसलेले रताळे भरलेले आहेत. आता मी याच वाटीने बरोबर गूळ घेणार आहे. 2 वाटी रताळे आहेत तर बरोबर 2 वाटी इथे मी गूळ घेतलेला आहे. गूळ इथे मी चिरून घेतलेला आहे. तर बरोबर 2 वाटीच गूळ घ्यायचा आहे. तुम्हाला जर कमी गोड आवडत असेल तर थोडासा गूळ कमी केला तरी चालेल. इथे 1.5 वाटी गूळ घेतला तरी चालेल. एवढ्या प्रमाणामध्ये जर तुम्ही गूळ वापरला, 2 वाटी गूळ वापरला तर गोड घाऱ्या तयार होतात. तर आता हा गूळ आहे तो आपल्याला याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचा. हे जे किसलेले रताळे आहे ना ते अजून थोडंसं कोमटच आहे, त्याच्यामुळे हा गूळ आहे ना तो हळूहळू त्या उष्णतेमुळे मेल्ट होतो. तर अशा पद्धतीने इथे मी एक मॅशर घेतलेला आहे आणि त्याच्या साहाय्याने हा गूळ आणि रताळे एकजीव करून घेत आहे. हळूहळू बघू शकता गूळ या रताळ्यामध्ये चांगला एकजीव झालेला आहे, मेल्ट झालेला आहे. कणिक मळण्या अगोदर हे व्यवस्थित एकजीव होणं खूप महत्त्वाचं आहे. घारगे Tasty होण्यासाठी इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर टाकलेली आहे आणि 1 चमचा सुंठ पावडर टाकलेली आहे. सुंठ पावडर नक्की टाका, म्हणजे घारगे आहेत ते खूप जास्त चविष्ट होतात. आता आपल्याला ज्या वाटीने गूळ घेतलेला होता आणि रताळे किसून घेतलेले होते त्याच वाटीने इथे मी 1 वाटी गव्हाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये आपण गव्हाचं पीठ घालताना थोडं थोडं घालायचं आहे आणि त्याच्यामध्ये जेवढं बसेल तेवढं टाकून कणिक मळून घ्यायचे आहे. बरोबर 1 वाटी इथे मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे, आणखी 1 वाटी घेतलेली आहे आणि त्याच्यातलं अर्धी वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. म्हणजे आता बरोबर 1.5 वाटी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे. आता हे गव्हाचं पीठ याच्यामध्ये मिक्स करत जायचं आहे. हळूहळू गव्हाचं पीठ याच्यामध्ये मिक्स होतं आणि जर गरज पडली, जर पातळ ही कणिक वाटली तर आणखी जे पीठ आहे ते आपण इथं टाकू शकतो. तर मला आणखी पातळ वाटत होतं, त्याच्यामध्ये आणखी थोडंसं पीठ याच्यामध्ये मी टाकलेलं आहे आणि पुन्हा असं मळून मळून ही कणिक मळून घेणार आहे. आपण नेहमी चपातीसाठी जशी मऊ कणिक मळतो त्या पद्धतीने इथे मी कणिक मळून घेतलेली आहे आणि त्याच परातीमध्ये थोडंसं गव्हाचं पीठही घेतलेलं आहे. आता मी सुरुवातीला पहिल्या प्रकारे रताळ्याच्या घाऱ्या बनवून दाखवणार आहे. तर इथे मी छोटासा उंडा घेतलेला आहे आणि आज पहिला प्रकार आहे तो मी नेहमी आई ज्या पद्धतीने रताळ्याच्या घाऱ्या बनवायची त्या पद्धतीने बनवून दाखवणार आहे. थोडंसं याला पिठामध्ये बुडवलेलं आहे आणि ज्या पद्धतीने आपण रोटी लाटतो त्या पद्धतीने लाटायचं आहे. सर्व साईडने अगदी एकसारखं लाटायचं आहे, कुठे जाड किंवा पातळ अशा पद्धतीने लाटायचं नाही. जर गरज पडली तर याच्यावरून थोडंसं पीठ लावायचं आहे आणि अगदी आपण ज्या पद्धतीने रोटी लाटतो त्याच पद्धतीने लाटायचं आहे.
या रताळ्याच्या घाऱ्या खायला खूप पौष्टिक असतात. रताळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये पौष्टिक जीवनसत्व असतात, त्याच्यामुळे आपल्याला रक्तदाब कंट्रोल होतो, त्याचबरोबर वजन कमी करण्यासाठीही मदत होते. आता इथे मी रताळ्याचे घाऱ्या छान अशी लाटून घेतलेली आहे आणि तव्यावरती भाजून घेत आहे. अशी थोडीशी भाजल्यानंतरच याला तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडनी अगदी छान अशी भाजून घेतल्यानंतर तेल लावायचं आहे. बघू शकता अगदी मऊ लुसलुशीत ही अशा पद्धतीने रताळ्याचे घाऱ्या तयार होतात आणि अगदी चवीला छान लागतात. तुम्हीही अशा पद्धतीने नक्की एकदा बनवून पहा. तुम्हाला जर तेलामध्ये तळलेले घारगे खायचे नसतील तर अशा पद्धतीने आपण ही पहिल्या प्रकारे घाऱ्या बनवू शकतो. आता मी दुसऱ्या पद्धतीने रताळ्याच्या घाऱ्या किंवा घारगे बनवत आहे. त्यासाठी अगदी पुरी बनवतो त्या पद्धतीने छोटासा गोळा घेतलेला आहे, तो अशा पद्धतीने थोडासा लाटून. आता इथे मी चपातीप्रमाणे थोडीशी पातळ आणि मऊ कणिक मळल्यामुळे इथे थोडंसं पीठ लावायची गरज पडत आहे, पण हे जास्तीचं पीठ आहे ना, ते ही कणिक आहे ती पातळ असल्यामुळे याच्यामध्ये आतमध्ये जातं, अजिबात वरती दिसत नाही. नेहमी आपण पुरीसाठी जशी थोडीशी जाड ठेवतो त्याच पद्धतीने ही रताळ्याची घारग्यासाठीची ही पुरी लाटून घ्यायची आहे आणि सर्व बाजूने एकसारखी लाटायची आहे. तर खसखस याच्यावरती थोडीशी पेरून पुन्हा एकदा याच्यावरून लाटायचं आहे. म्हणजे काय होतं, ही खसखस आहे ज्यावेळेस आपण तेलामध्ये तळायला टाकतो त्यावेळेस तेलामध्ये उतरत नाही आणि या घारग्याला चिकटून राहते. तर बघू शकता अशा पद्धतीने दोन्ही साईडने मी छान अशी खसखस लावून घेत आहे. खसखसमुळे या घारग्याची टेस्ट खूप चविष्ट लागते. तर मध्यम कन्सिस्टन्सीचं हे रताळ्याचं घारगं लाटून घेतलेलं आहे. अजिबात हे पातळ लाटायचं नाही, पातळ लाटलं तर कडक होतं आणि जास्त जाड लाटलं तर ते खाऊ वाटत नाही. आता इकडे मी कढईमध्ये अगदी तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे आणि घारगे टाकले की गॅसची फ्लेम मिडियम केलेली आहे. असं घारगं वरती तेलावरती आलं की तरच त्याला हलवायचं आहे आणि त्याच्यानंतर असं हलकं हलकं प्रेस करून सर्व बाजूने बघू शकता घारगे अगदी टम्म फुगलेले आहे. आता खालच्या साईडने चांगलं सोनेरी होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतरच अशा पद्धतीने पलटायचं आहे आणि आणखी दुसऱ्या खालच्या साईडने चांगलं सोनेरी होईपर्यंत तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. बघू शकता अगदी टम्म फुगलेला आहे आणि अगदी छान असा कलर आलेला आहे. आता याच्यातलं तेल नितळलं की हे काढून घ्यायचं आहे आणि इथे प्रकारे आपले पौष्टिक असे रताळ्याचे घारगे तयार झालेले आहे. इथे बघू शकता हे पहिले प्रकाराचे घारगे आहे तेही अगदी मऊ लुसलुशीत झालेलं आहे. तुम्हाला जर तेलातलं तळलेलं घारगं खायचं नसेल तर अशा पद्धतीने रताळ्याच्या घाऱ्या बनवू शकता आणि हेही छान असं तयार झालेलं आहे. तुम्हाला दोन्हीपैकी कोणतंही घारगे बनवायचे असेल तरी बनवू शकता.
हे रताळ्याचे घारगे 5-6 दिवस चांगले राहतात, अजिबात खराब होत नाही. प्रवासातही आपण हे अशा पद्धतीने घारगे घेऊन जाऊ शकतो. तुम्हाला ही रेसिपी आवडली तर नक्की लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्या शेजारी जे बेल आयकॉन आहे तेही प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन भेटेल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपी बरोबर. तोपर्यंत मस्त खा, हेल्दी रहा. नमस्कार.